शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
संचमान्यता दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसबाबत शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य यांच्याकडून शिक्षण उपसंचालक आणि शिक्षणाधिकारी सर्व जिल्हा यांना दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे आदेश. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील रीट याचिका क्रमांक अठ्ठावीस बावीस दोन हजार चोवीस व रीट याचिका क्रमांक चौपन्न बहात्तर दोन हजार चोवीसमधील दिनांक बारा जून दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशान्वये माननीय न्यायालयाने रीट याचिका क्रमांक अठ्ठावीस शहाण्णव दोन हजार चोवीसमधील दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या आदेशातील परिच्छेद पाचमधील निर्देशाच्या अनुषंगाने संदर्भीय पत्रान्वये शासनाने निर्देश निर्गमित केलेला आहे. शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस अन्वये संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्यात आले आहेत. तसेच शासन निर्णय दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस अन्वये राज्यातील खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालयातील व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेतील अतिरिक्त ठरणारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनासंदर्भात निर्देश निर्गमित करण्यात आलेले आहेत. सदरच्या शासन निर्णयान्वये दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या आधार वैधपट विचारात घेऊन संच मान्यता व समायोजन करण्याची कार्यवाही करण्यासाठी विहित कालमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. तरी सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संच मान्यता विहित कालावधीत करण्यासाठी सरल प्रणालीतील आवश्यक माहिती दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस पूर्वी पूर्ण करून घेण्याचे निर्देश सर्व शाळांना देण्यात यावेत. सरल प्रणालीमधील विद्यार्थी प्रमोशन, शाळा प्रोफाईलची माहिती, कार्यरत पदांची माहिती, सरल प्रणालीतील विद्यार्थी स्थलांतराची माहिती, विद्यार्थ्यांचे आधार वैधता व इतर आवश्यक कारवाई विहित कालावधीत पूर्ण करण्यात यावेत. यामध्ये विलंब झाल्यास संबंधित जबाबदार राहतील याची नोंद घेण्यात यावी, असेही सदर आदेशात स्पष्टपणे नमूद करण्यात आलेले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.